एक आपलं जंगल होतं. त्या जंगलात पशु, प्राणी, पक्षी सगळे राहायचे. माकड, सिंह, हत्ती, कोल्हा, ससेभाऊ, मोर पक्षी, झाडावर पक्षी, कबुतरे, कोकिळा, पोपट सगळे राहायचे. आणि पाऊस आला की ती मोर त्या जंगलातले थुई थुई नाचायचे. एक 4-5 मोर त्या जंगलात होते. अतिशय सुंदर आणि दिसायला देखणे होते. सगळ्या पक्षात मोर छान दिसायचे आणि होतेच तसे ते देखणे सुंदर, आपला पिसारा फुलवून पाऊस आला की नाचायचे थुई थुई. त्यांचा तो नाच सगळ्या प्राण्यांना आवडायचा. मग पाऊस आल्यावर सगळे प्राणी म्हणायचे, मोर दादा तुम्ही सगळ्यांनी नाचा. मग मोर नाचायचे, सगळे प्राणी मजा घ्यायचे. मग त्या जंगलात एक कोंबडा होता आणि त्याचं एक छोटंसं पिल्लू होतं. तर सगळी प्राणी का नाही, पक्षी सगळे मोराची स्तुती करायचे. मग त्या कोंबड्याला काय वाटायचं, आपण जर मोरासारखा असतो तर आपली पण स्तुती केली असती. सगळे मोराची स्तुती करतात, त्यालाच मान देतात, आपण जर मोरासारखे दिसायला लागलो तर, असं त्याच्या डोक्यात एक कल्पना येते. आणि मग त्याचं पिल्लू काय म्हणतं, अहो बाबा असं करू नका हो, मोर तो मोरच, त्याच्यासारखं तुम्ही कसं दिसशीला? आपलं आहे हे रूप आपलं आपल्याला, दुसऱ्याचं रूप आपल्याला घेऊन काय करायचं, त्याच्या रूपात आपला आनंद मानायचा. पिल्लू सांगतं, पण ते कोंबड्याला पटत नाही. तो कोंबडा पिल्ल्याला कावतो आणि म्हणतो, अरे गप तू, तू काहीतरी सांगू नको, मोराचा बघ किती मान सन्मान चाललाय, आपला पण झाला पाहिजे, ते काही नाही. असे म्हणून कोंबडा असा चालायला लागतो. तो जंगलातनं जाता जाता त्याला वाटेत एक मोर मरून पडलेला दिसतो. मग त्याच्या डोक्यात एक कल्पना येते, म्हणतो, अरे वा, मला पाहिजे ते मिळालं, माझ्या डोक्यात कल्पना होतीच. मग त्याने काय केलं, मेलेल्या मोराचा सगळा तुरा, मान, मानबसणं भाग, पाठीमागचं पिसारा सगळं काढून घेतलं आणि त्याने ते पिसारा मान आपल्या मानेवर घातली, मागचा पिसारा पाठीवर बसवला. पण त्याचा पिसारा काही फुलला नाही, तो असा जमिनीवरच खाली लोळायचा पिसारा. मग असा मोराचा वेश घेऊन तो कोंबडा जंगलातने फिरायचा.
मग प्राणी काय म्हणाले, अरे अरे हा बघा, हा एक नवीन मोर आलाय, किती छान दिसतोय, किती सुंदर आहे. असं म्हणल्यावर कोंबडा गर्वाने फुलून जायचा. म्हणायचा, बघा मी मोरासारखा दिसायला लागलोय, आता मला कोण ओळखणार नाही. आपलं हे गौड बंगाल चांगलंच चालल, आपली स्तुती होईल. या आनंदात कोंबडा तुरू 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 जंगलातनं पळायचा. मग एकदा काय झालं, पाऊस आला. पाऊस आल्यावर मोरांना आनंद झाला. मग ते मोर म्हणाले आपापसात, आपण आता नाचूया, आपला पिसारा फुलवूया. मग इतर प्राणी म्हणाले, हो हो मोर दादा, तुमचं बरोबर आहे, तुम्ही सगळ्यांनी मिळून नाचा, आम्हाला खूप आनंद होईल, आम्ही तुमचा नाच बघणार आहे. मग मोर दादा म्हणाले, हो हो आम्ही नाचतो रे, पण आमचा आणखी एक भाऊ दिसत नाही रे, कुठे गेला तो? असे मोर दादा एकमेकांना म्हणायला लागले. मग ससेभाऊ म्हणाले, मोर दादा तुमचा भाऊ असेल इकडे कुठेतरी, पाऊस पडायला लागलाय ना, तो पण नाचत असेल. असे म्हणून सगळे मग गप्प झाले आणि सगळे मोर नाचायला लागले. प्राण्यांनी टाळ्या वाजवल्या, ससेभाऊ उड्या मारायला लागले त्यांचा नाच बघून. आपल्यालाही नाचा येते का बघून ससेभाऊही नाचायला लागले. पण छट, ससेभाऊंना काही मोरासारखं नाचता येते का? नाही. मोर नाचायला लागले, पिसारा फुलवायला लागले, थुई थुई, त्यांना आनंद झाला. वरून पाऊस पडत होता. तेवढ्यात कोंबड्या तिथे आला. त्यानं बघितलं सगळे मोर नाचायला लागले. मग तो कोंबडा आल्यावर सगळे प्राणी ओरडले, अरे बघा तो तुमचा भाऊ सापडत नव्हता, तो भाऊ आला. मग सगळ्या मोरांना आनंद झाला, त्याला ये ये म्हणाले. मग कोंबडाही त्यांच्याबरोबर नाचायला लागला. पाऊस पडत होता, प्राणी आनंदी होते, सगळे मोरांचा नाच बघून टाळ्या वाजवत होते, स्तुती करत होते. पण हे सगळे मोर नाचत होते, पिसारा फुलवत होते. कोंबडाही नाचत होता, पण त्याचा काही पिसारा फुलेना. काही केला पिसारा फुलेना, किती प्रयत्न केला तरी पिसारा फुलेना. मग शेवटी मोर म्हणाले, अरे भाऊ काय झालं, तुझा पिसारा का फुलत नाही? तेव्हा कोंबडा म्हणाला, मला माहीत नाही रे, का पिसारा फुलेना, बघा ना तुम्ही, तू नाच, आम्ही बघतो तुझा कसा पिसारा फुलत नाही. मग कोंबड्याने नाचाय सांगितलं, तो नाचायला लागला, जोरात नाचायला लागला. त्याचा पिसारा आणि वरनं लावलेला चोची बसणं सगळा वरचा गळून पडलं, पिसारा गळून पडला, चोची बसणं माने बसणं सगळं मेलेल्या मोराचं लावलेलं कातडं गळून पडलं. आत बघते तर कोंबडा. मग मोरांना राग आला. मग ते म्हणाले, आमचा भाऊ एक सापडत नव्हता, त्याला तूच मारलंस आणि तूच त्याचं सगळं कातडं लावून आलायस मोर बनून. तू चूक केलीस, का मारलंस आमच्या भावाला? मग सगळे मोर त्या कोंबड्यावर तुटून पडले आणि टोचा मारून मारून त्या कोंबड्याला मारून टाकलं. मग सगळ्या प्राण्यांना कोंबड्याची लबाडी कळली. मग सगळे प्राणी म्हणाले, मोरदादा बरे केले सा, याने तुमच्या भावाला मारले. पण ते ज्यावेळी मोर मारत होते त्यावेळी कोंबडा काय म्हणाला, मी नाही हो तुमच्या भावाला मारले, मी नाही मारले. पण मोरदादांना ते पटले नाही. त्यांनी खूप कोंबड्याला टोचा मारून मारून जखमी केलं आणि कोंबडा मरून गेला. म्हणून दुसऱ्याच्या सवयी, चांगल्या सवयी आपण ऐकाव्या, त्या चांगल्या सवयींची कॉपी करावी. पण दुसऱ्याचं हुबेहूब दिसणं कधी करू नये, त्याची कॉपी करू नये. मग आपण असं संकटाला बळी पडतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.